हत्या, खून, मर्डर हे शब्द कानावर पडताच आपल्याला भीती निर्माण होते, प्रश्न पडतात, आपण आश्चर्यात पडतो. जर हे खून आपल्या राहत्या शहरात घडलं असेल तर? नवीन वर्षाचा पहिला महिना संपताच दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या हप्त्यात चार हत्या झाल्याने राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नागपूर पुन्हा हादरलं. पहिली हत्या फेब्रुवारीच्या पहिल्याच दिवशी घडली वाठोडा येथे. ही हत्या घडली पैशाच्या वादावरून. आरोपी सनी शिरुडकर याने आपलाच मित्र किरण याला स्वतःच्या नावाने कर्ज घेऊन नवीन दुचाकी फायनान्स करून दिली होती. तसेच काही पैसे उधार देखील दिले होते. दुचाकी घेतल्यानंतर किरणने काही महिने कर्जाचे हप्ते नियमितपणे भरले, मात्र मागील काही महिन्यांपासून त्याने हप्ते भरले नाही. यावरून किरण शेंडे आणि सनी यांचा वाद सुरू झाला. गुरुवारी रात्री किरण आणि सनी यांचा मोबाईलवर पैसे भरण्यावरून वाद झाल्यानंतर किरणने सनीला घरी भेटण्यासाठी बोलावले होते. रात्रीच सनी आणि त्याचे मित्र कृष्णकांत आणि मनीष सोबत घटनास्थळी पोहोचले. त्याचवेळी किरणचे सनीसोबत पुन्हा भांडण झाले आणि याच भांडणाचा रूपांतर दुहेरी हत्याकांडात झाला. आरोपी किरण शेंडे व त्याचा भाऊ आणि त्याचे मित्र विक्की कोहळे एका अल्पवयीन आरोपीने लाकडी दांडकाने आणि दगडाने वार करायला सुरुवात केली. यात सनी शिरुडकर आणि कृष्णकांत हे गंभीर जखमी झाले. हा प्रकार घडल्यानंतर आरोपी यांनी तिथून पळ काढला. वाटोळा पोलिसांना या घटनेची माहिती नियंत्रण कक्षाकडून मिळाली. पोलिसांनी घटनास्थळ गाठले असता दोघेही गंभीर अवस्थेत त्यांना आढळले. दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी किरण शेंडे व त्याच्या भावाला वर्धा येथून अटक केली. तसेच पारडी परिसरातून आरोपी विक्कीसह एका अल्पवयीन आरोपीलाही ताब्यात घेतले. या हत्येमुळे परिसरात भीतीचे सावट पसरले होतेच, तर दुसरी हत्या घडली कपिल नगर पोलीस ठाण्याअंतर्गत तीन तारखेला. हा खून चाकू भोसकून करण्यात आला. मंगेश गणेश मेंढे, वय पंचेचाळीस, राहणार उन्नती कॉलनी, कपिल नगर. रात्री अकरा वाजेच्या दरम्यान मंगेश आपल्या घरी जाताना दत्तू त्याला भेटला. त्याने मंगेशकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले, मात्र मंगेश जवळ पैसे नसल्याने त्याने पैसे दिले नाहीत. दरम्यान त्यांच्यात शाब्दिक वाद झाला आणि हा वाद फार विकोपला गेला. याच वादातून संतप्त झालेल्या दत्तूने आपल्या जवळील चाकू काढून मंगेश यांच्या डाव्या बाजूला छातीवर तीन वार केले. यात मंगेश गंभीर जखमी झाला. वार केल्यानंतर दत्तूने घटनास्थळावरून पळ काढला, मात्र रस्त्यावर रक्तबंबाळ अवस्थेत मंगेश बराच वेळ तसाच पडून होता.
त्यानंतर नागरिकांनी याबाबत माहिती पोलिसांना दिली आणि मंगेशला उपचारासाठी मेयो रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तपासून मंगेशला मृत घोषित केले. या प्रकरणी कपिलनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून दत्तू यास अटक केली. या घटनेनं नागपूर हादरलं होताच, तर पुन्हा एका सराईत गुन्हेगाराचा खून झाला. हा खून घडला रविवारी चार तारखेला वाटोळा पोलीस ठाण्याअंतर्गत. वर्चस्वासाठी झालेल्या भांडणातून दोन गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांनी शेख फिरोजवर धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या केली. चार तारखेला रात्री आरोपी सुमित याने शेख फिरोज याला बोलण्याच्या बहाण्याने सोबत नेले. त्यानंतर अंधारात सुमारे दोनशे मीटर अंतरावर नेऊन त्याचा मित्र प्रणय याच्यासोबत धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या करून घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. अशाच काही माहितींसाठी U C N न्यूजला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा U C N news. धन्यवाद.